जमियतुल कुरेश तर्फे पुकारण्यात आलेल्या जनावरांची खरेदी विक्री बेमुदत बंदमुळे बाजारपेठ ठप्प, लाखोंची उलाढाल थांबली, शेतकरी व्यापारी हैराण. मिरज जमियतुल कुरेश यांच्या वतीनं अर्बन हॉल इथं मेळावा घेऊन जनावरांची खरेदी विक्री व मटण दुकाने बंद करून बेमुदत बंद पुकारण्यात आला होता. याचा परिणाम आता थेट जनावर विकणाऱ्या शेतकऱ्यांवर, व्यापाऱ्यांवर पडला आहे. या बंदमुळे लाखोंची उलाढाल ठप्प झाली आहे. जमियतुल कुरेश संघटनेचं असं म्हणणं आहे की जनावरे ने आण करताना काही संघटनांकडून जनावरांची धरपकड करतात, गाडी चालकास मारहाण करतात, त्यामुळे व्यापारी समाजाचं मोठं नुकसान होत आहे. याकडे शासनानं कठोर भूमिका घेऊन कारवाई करावी. जमियतुल कुरेश समाजानं राज्यभर विविध आंदोलन सुरू केली आहेत. या आंदोलनाला पाठिंबा म्हणून आज मिरज शहर जमियतुल कुरेशचे अध्यक्ष हाजी इरफान बेपारी यांच्या अध्यक्षतेखाली हा एकमुखी निर्णय घेण्यात आला होता. या निर्णयात जनावरे खरेदी विक्री तसेच मिरज शहरातील मटण दुकाने बेमुदत बंद ठेवण्याचा निर्णय घेतला होता. मिरज शहर बीफ मर्चंट असोसिएशन जमियतुल कुरेश मिरज यांनी आयोजित केलेल्या भव्य मेळाव्यात हा निर्णय घेतला होता की बुधवारपासून जनावरांची खरेदी विक्री बंद करायची. याचेच परिणाम आता मिरजेच्या बैल बाजारात पाहायला मिळत आहेत आणि त्याचा फटका थेट व्यापारी व शेतकऱ्यांना बसत आहे.
बरोबर. दगडू गणपती कांबळे, राहणार सावर्डे, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. आम्ही दोन म्हशी घेऊन आलतो, विकल्या नाहीत. व्यापारी घ्यायला तयार नाहीत, शेतकरी घ्यायला तयार नाहीत. बाकड म्हशी काय करायच्या? शेतकऱ्याच्या म्हशी बाकड ते कुठे सोडाय कुणीकडे? आम्ही गाभण बाकड म्हशी विकतो आणि गा गाभण म्हशी विकतो. योग्य दरा मिळाला तर आम्ही घेणार, योग्य मिळाला आम्ही देणार. ही आम्हाला शासनाने ही बंदी त्याच्यावर घालू नये. गाभण म्हशीचा व्यापार चालू व्हावा, बाकड म्हशी स्वस्तात व्यापाराला द्यावी. ते बी ती कशाला कसा म्हणून माणसं नेतात, त्याचं पण रिझर्वेशन चालावं. गाडी अडवून आणि कोण आहे त्याला शासनाने त्याच्या जबरदस्ती करून त्याला अटक करावी, नाही तर त्याचा म- म- हक्कलपट्टी करावी.